डायरेक्ट खडकेश्वरी मंदिर शिखर शिंगणापूर सा
आता आपण जात आहोत पुष्कर तीर्थ तलावा ठिकाणी. हे पुष्कर तीर्थ तलाव मालोजीराजे भोसले यांनी बांधलेलं पुष्कर तीर्थ तलाव आहे. ह्या तलावामध्ये शंभू महादेवाच्या कावडींचा जलाभिषेक केला जातो आणि त्या कावडी भरून वरती शिखरावरती शंभू महादेवाला जलाभिषेक घालण्यासाठी पाणी भरून घेऊन जातात.
तर मग आलं खडकेश्वरी मंदिर. हे आहे खडकेश्वरी मंदिर महादेवाचं.
हे शंभू महादेवाचं जागृत देवस्थान खडकेश्वर महादेव मंदिर या नावाने ओळखले जाते. ग्रामस्थ देवस्थान शिखर शिंगणापूर येथे
येथे असलेलं खूप असं जागृत देवस्थान शंभू शिखर शिंगणापूरच्या पायथ्याशीच. संध्याकाळच्या वेळेस आरती पूजा महापूजा चालू होती, त्यावेळेस मी पोहोचलेलो. सर्वप्रथम मंगलमूर्तीची पूजा करून या ठिकाणी दिवा आरती गणपतीला लावलेलीच होती. सारखं दिवा जळत असतो. या ठिकाणी श्री गुरु महंत ही चोवीस तास मंदिरामध्ये जागृतच असतात. आतमध्ये पुजारी पूजा करत होते. त्याच वेळेस हा मी व्हिडिओ क्लिप केला आहे. आधी मी त्यांची अनुमती घेऊन मंदिरामध्ये प्रवेश. तेथील पुजारी पूजा व अभिषेकामध्ये मग्न होते. छोट्या मुलीच्या हाताने त्या ठिकाणी अभिषेक होता. त्या छोट्या मुलीची काहीतरी मनोकामना पूर्ण झाली असून त्या आईवडील सर्व एकत्रित येऊन पूजा व अभिषेक करत होते. दही, दूध, तूप, लोणी आणून शिवलिंग त्यांनी असा शिवलिंग सुंदर असा पूजेनं अभिषेकानं
श्री गणेशाय नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं देव कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओंकार बिंदु संयुक्तं नित्यं ध्यानन्ति योगिन कामद मोक्षद चैव ओंकाराय नमो नमः. नमन्ति ऋषि देव नमन्ति सरसंगना नमन्ति देवदेव शनाकार्य नमो नमः. महादेवं महात्मानं महादयानं महापरायणं महापापहरदेवं मकाराय नमो नमः. शिवम शांतं जगन्नाथं लोक नुग्रकारक शिवमेकपदम नित्यशिकाराय नमो नमः. वाहनं वृषभो यस्य वासुकी कंठभूषण वामे शक्तिधरदेवं वकाराय नमो नमः. यत्र यत्र स्थितो देवा सर्वव्यापी महेश्वर यो गुरु सर्वदेवान्नायकाराय नमो नमः. शिवाय नमो नमः. ओम नमो शिवाय. नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय सर्वेश्वराय महादेवाय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः. नमः पार्वतीपते शिव हर हर महादेव. ओम शांती शांती शांती.
खूप सुंदर असा शिवलिंग सजवल्याच्या नंतर दवना, बेल, पुष्पहार, फूल वगैरे टाकून कापूर अगरबत्ती लावून आरतीच्या तयारीसाठी म श्री गुरु महंत व तेथील आलेले धार्मिक त्या पूजेसाठी थांबलेले आहेत.
करता दुःख हरता विघ्नाची पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित स्वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केश्वरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुंझुनती नपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सर सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना.
वंदना, वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपावे सदना, संकष्टी पावे
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लवथवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तेथुनिया जय निर्मळ वाहे जुळजुळा.
विषे कंठे काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी भाळा, तिथुमाय गंगा वाहे जुळजुळा.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा.
देव जय देव जय.
आरती ओ वाळू भावर्ती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा.
वाळू भावार्थी ओ वाळू
जय देव जय. कर्पूर गौरा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधन शितकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावर्ती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. दैवी दैत्य सागर मंथन पै केले, त्या माझी अवचित हालाहल उठले, तेथवा सुरपणे प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावर्ती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. व्याघ्रांबर फणिवरधर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखारी, शतकोटीचे बीज वाचे उच्चारी, रकोटी रक्राम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावर्ती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाते वारी, हरी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरहरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवला.
तू भक्ता लागे पावस नवलाई.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरहरीश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी.
जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा, क्लेशापासून सोडी सोडी भवपाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरविलाशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा.
क्लेशापासून सोडी भवपाशा,
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरहरेश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. कर्पूरगौरं तारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमाला कलितालकाय कपालमङ्कितकन्दराय दिव्यांबराय च दिव्यांबराय नमः शिवाय च नमः शिवाय. श्री अखंडानंददास बोधाय शोकसंतापहरिणे सच्चिदानंद स्वरूपाय शंकराय नमो नमः. पार्वतीपते शिव हर हर महादेव. ओम यज्ञेन यज्ञमयजन्त देवानि धर्माणि प्रथमान्यासन ते हनाकमेमान सचंत्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवा. ओम राजाधिराजाय प्रसय्य साहिने नमो वैश्रवणाय कुर्महे समे कामान काम कामाय कामेश्वराय नमः. कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजं पारमेष्टं महाराजमाधिपत्य समंत पर्याय शास्त्र सर्वं सर्वायुष्य मर्त्प्रष्टार मर्त्यावसन गृहे. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्.